दक्षिण सोलापूर तालुक्यातील धनगर समाजानं लोकसभा निवडणुकीत भाजपासोबत जाण्याची गरज असल्याचं मत भाजपाचे कार्यकर्ते अमोल हरनाळकर यांनी व्यक्त केलं.
काँग्रेस पक्षाची देशात आणि राज्यात सत्ता असताना दक्षिण सोलापूर तालुक्यातील माजी आमदार स्वर्गीय आनंदराव देवकते आणि माजी सभापती राठोड यांचं खच्चीकरण करण्यात आलं. त्यामुळं धनगर समाजानं आगामी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजपसोबत जाण्याची गरज असल्याचं मत दक्षिण सोलापूर तालुक्यातील भाजपचे सर्वसामान्य कार्यकर्ते अमोल हरनाळकर यांनी व्यक्त केलं. ते म्हणाले की काँग्रेस पक्षाची सत्ता असताना धनगर समाजाच्या अनेक नेत्यांना डावलण्यात आलं. विशेषतः सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये धनगर समाजाचे एकमेव संचालक असलेले बाळासाहेब शेळके यांना सभापती होण्याची संधी होती, परंतु माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मनावर घेतल्यास बाळासाहेब शेळके हे सभापती झाले असते, परंतु शिंदे यांनी मनावर घेतलं नसल्यामुळं त्यांना मोठी संधी गमवावी लागली. त्यामुळं आगामी लोकसभेच्या निवडणुकीत धनगर समाजानं भाजपचे लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या पाठीशी एकनिष्ठ राहण्याची गरज असल्याचं मत हरनाळकर यांनी व्यक्त केलं.
आपल्या धनगर बांधवांना भाजपमध्ये कधीच कोणत्याही गोष्टीचं खच्चीकरण झालेलं नाही. तरी यावेळेस स्वतः देवेंद्र फडणवीस असतील, मोदी साहेब असतील, यांनी स्वतःहून बोलून महादेव जानकर यांना उमेदवारी दिलेली आहे. तसेच मागच्या का मागच्या काही राजकीय घडामोडीत मागच्या काही राजकीय घडामोडीत राम शिंदे यांना विधानसभेचा आमदारकी, गोपीचंद पडळकर यांना सुद्धा आमदारकी दिलेला आहे. आणि तसेच इतर इतर आपले जे धनगर समाज नेतृत्व आहे त्यांना सर्वांना नेतृत्व करण्याची एक संधी दिलेली आहे. तरी सर्व माझ्या धनगर समाज बांधवांना एक आव्हान आहे, यावेळेस कोणीही कोणत्याही गोष्टीला न न न न विचलित न विचलित होता सर्वांनी आपल्या धनगर समाजाला धनगर समाज प्रोत्साहन करून यावेळेस भाजपचे आपले युवा नेतृत्व असणारे रामदास सातपुते यांना सर्वांनी मदत करावी ही विनंती करतो. तसेच काँग्रेसवाल्यांनी मागच्या काळात आपल्या धनगर समाजाचे अभ्यास व्यक्तिमत्व आनंदराव देवकते साहेब यांचं खच्चीकरण करण्याचं काम केलेलं आहे व तसेच उमाकांत राठोड साहेबांचं सुद्धा मागच्या काही काळात त्यांचं सुद्धा ह्या ठिकाणी खच्चीकरण झालेलं आहे. तरी ह्या सर्व गोष्टी लक्षात घेऊन माझ्या धनगर बांधवांना एक आव्हान आहे, सर्वांनी यावेळेस एक, एक मतानं एकजुटीनं सर्वांनी भाजप भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना सहकार्य करावे ही विनंती.
या प्रसंगी दोड्डी गावचे ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण गावडे, भाजपचे शाखाध्यक्ष लक्ष्मण बनसोडे आदी उपस्थित होते.